नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने रोमन अंक तयार केलेले आहेत बघा. तर डाव्या बाजूने आपण 7 हा अंक तयार केलेला आहे आणि उजव्या बाजूने 1 हा अंक तयार केला आहे आणि मध्यभागी बरोबरचं चिन्ह आपण काड्याच्या मदतीने तयार केलेलं आहे. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे तयार झालेलं समीकरण आहे हे समीकरण चुकीचं आहे, ते समीकरण आपल्याला बरोबर करायचं आहे बघा. तर बरोबर करताना आपल्याला काय करायचं आहे, या ज्या काड्या मांडलेल्या आहेत त्यातील कोणतीही एक काडी उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे तिची जागा बदलायची आणि या समीकरणाच्या दोन्ही बाजू आपल्याला सारख्या करून दाखवायच्या आहेत. तर बघा, हा बुद्धीचा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं सज्ज येतं. यांच्यापैकी बघू कोण यशस्वीपणे या कोड्याचं उत्तर सोडून दाखवतंय किंवा हा खेळ पूर्ण करून दाखवतंय. तर सर्वात पहिल्यांदा वैष्णवी प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं वैष्णवी, कोणतीही एक काडी तुला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आणि समीकरणाच्या दोन्ही बाजू सारख्या करून दाखवायच्यात किंवा समीकरण बरोबर करून दाखवायचंय. तर बघू आपण वैष्णवी कोणती काडी ठेवतीये. वैष्णवीने उचलली बघा काडी, आता कुठे ठेवतीये बघू आपण. वैष्णवी काय केलंय तू सांग बरं.
मी 7 वजा 7.
7 वजा 7 म्हणजे समीकरण झाले का तयार? समीकरण तयार करायचं आहे आपल्याला. समीकरण तयार होत नाही, चालते, काय हरकत नाही, पहिल्यासारखे ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे राधा. तर राधा चल, तुला एकच प्रयत्न करायचा आहे. हा, कोणती एक काडी उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आणि समीकरण बरोबर तयार करून दाखवायचं आहे. बघा राधाने काडी उचलली आणि तिथं दुसऱ्या बाजूला ठेवली. बघा तर काय झालं, एका बाजूला 6 झालेत आणि दुसऱ्या बाजूला 5 झालेत, म्हणजे समीकरण बरोबर झालं नाही.
5.
पण काय हरकत नाही, छान प्रयत्न होता राधाचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं राधा. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू आपण आता काय करते. केवळ एक काडी उचलायची, तिची जागा बदलायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचे. हा बुद्धीचा खेळ आहे, थोडा बुद्धीला जोर लावला तर नक्कीच तुम्हाला याचं उत्तर सापडेल. बघा पौर्णिमा थोडासा विचार करतीये.
पौर्णिमाने बघू आता काडी कुठं ठेवती ती उचललेली. पौर्णिमाने काय केलंय, 7 वजा 5 असं रोमन अंकामध्ये तयार केलंय, पण हे समीकरण तयार होत नाही पौर्णिमा. हे समीकरण होतंय का? समीकरण केव्हा होतं? जेव्हा मध्ये बरोबरचं चिन्ह असेल तेव्हा. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. आता यानंतर बघा श्रुती प्रयत्न करून पाहणार आहे. श्रुती बघू आपण आता काय करतीये. श्रुतीने काडी उचललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला ठेवली. 6 बरोबर 2 असं समीकरण श्रुतीने तयार केलंय, जे की चुकीचं आहे. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पहिल्यासारखी रचना करून ठेव श्रुती. आता पुढची विद्यार्थिनी आहे बघा सलोनी. तर सलोनी बघू आता काय करतीये. चल बरं सलोनी, एक काडी उचलायची फक्त तुला. बघा सलोनीने थोडासा वेगळा प्रयत्न केलाय आणि काडी बाजूला ठेवली, पण इथं काय झालंय, 3 बरोबर 5 झालेत. इथं सुद्धा समीकरण बरोबर झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता सलोनीचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता स्वाती. तर स्वाती बघू काय करते आता. स्वातीने बघा डाव्या बाजूची काडी उचलून उजव्या बाजूला ठेवली आहे आणि तिथं 5 तयार करण्याचा प्रयत्न केलाय, पण डाव्या बाजूला 6 येतं आणि उजव्या बाजूला 5 येतं, जे की चुकीचं आहे. पण छान प्रयत्न आहे स्वातीचा, काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता वेदिका. तर वेदिका बघू आता आपण काय करते. वेदिकाने एक काडी उचलली, आता कुठं ठेवती आपण बघू. तुम्ही कुठं बी ठेवू शकता बरं का काडी. तर वेदिकाने नवीनच काहीतरी एक तयार केलंय, पण छान प्रयत्न आहे, तिला वेगळं काहीतरी करायचं होतं. पहिल्यासारखी रचना करून ठेव वेदिका, छान प्रयत्न होता. आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. रोहिणी बघू आपण आता काय करतीये. रोहिणीने 7 अधिक 1 असं तयार केले, पण हे समीकरण होतंय का रोहिणी?
नाही.
समीकरण होत नाही, काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर बघा गीता काय करते आपण बघू. गीताने अनेक कोडे सोडवलेले आहेत बघा. आता हे कोडं सोडवते का नाही आपण बघणार आहोत. केवळ एक काडी गीता तुला उचलायची हा, आणि ती ठेवायची. तुम्ही कुठेही ठेवू शकता, कोणतीही काडी उचलू शकता, फक्त समीकरण आपल्याला बरोबर तयार करून दाखवायचं आहे.
तर गीताने एक उचलली, त्याच्याबरोबर दुसरीसुद्धा गीता तू हलवलीस, पण ते समीकरण झालं नाही. उजव्या बाजूचा रोमन अंक होतच नाही कोणता. छान प्रयत्न आहे, काही हरकत नाही. आता बघा पुढचा विद्यार्थी अर्जुन आहे. अर्जुन बघू आता काय करतोय. अर्जुनने एक काडी उचलली आणि वर आडवी ठेवली बघा. त्याच्यामुळं काय झालं बरं अर्जुन?
एकचं वर्गमूळ एक आले.
शाब्बास. बघा तिथं वर्गमुळाचं चिन्ह तयार झालंय आणि वर्गमुळात एक बरोबर उत्तर काय येत असतं नेहमी?
एक.
एकच येत असतं. म्हणजे हे समीकरण काय झालंय? संतुलित झाले किंवा बरोबर झाले. तर अर्जुनसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा बुद्धीचा खेळ आहे आणि हा खेळ खेळण्यासाठी थोडासा वेगळा विचार करावा लागतो. तो विचार अर्जुनने केलाय. अर्जुननं काय केलंय तर एक काडी उचलून 7 या अंकातली एक काडी उचलून तिथं वर्गमुळात एक तयार केलंय, ज्याचं उत्तर नेहमी काय असतं? एकच असतं बघा. तर अर्जुनचं यासाठी खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.